नमस्कार, Sangavaमध्ये आपलं स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्याचं डिव्हिजनल कंट्रोलर एस टी महामंडळाचे जे आहेत धाराशिवचे, त्या कार्यालयासमोर आहे मी. विभागीय नियंत्रकांचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे गेली तीन वर्षापासून भूम आणि परांडा डेपोच्या ज्या बसेस आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवडकडे जातात, त्या पुणे शहरामध्ये आल्यानंतर पुणे शहरातून पुढे पिंपरी चिंचवडकडे मार्गक्रमण करीत असताना ती योग्य मार्गावरून जात नाहीत. वाहक आणि चालक शॉर्टकट मारतात. वेळोवेळी डेपो मॅनेजरच्या लक्षात आणून देखील हे जे शॉर्टकट आहेत ते थांबलेले नाहीत. वाहक आणि चालक वेगवेगळी कारणं सांगतायत की रस्ता बंद आहे, नो एंट्री आहे, पावत्या फाडतात. याचे देखील मी रस्ता चालू असल्याचे पुरावे दिलेले आहेत, फोटो दिलेले आहेत आणि वाहक चालकांनी चुकीचे फोटो दिलेले आहेत. त्या संदर्भात देखील पुरावे सिद्ध करून हा रस्ता कधीच बंद नव्हता हे मी सिद्ध केलेलं आहे. त्यानंतर भूमचे जे डेपो मॅनेजर आहेत त्यांनी एक आदेश काढून वाहक आणि चालकांना सूचना दिल्या होत्या की योग्य त्या मार्गानेच तुम्ही जाताना पिंपरी चिंचवड शहराकडे जाताना औंध कावडे फाटा, डांगे चौक, चिंचवड आणि अजंठा नगर हा जो आपला गेली बत्तीस वर्षापासूनचा अधिकृत रूट आहे त्याच रूटवरती तुम्ही मार्गक्रमण करा. पण भूम आणि परांडा डेपोचे वाहक आणि चालक हे त्या मार्गावर प्रवाशांना न सोडता शिवाजीनगरवरून थेट वल्लभनगरला जाऊन शॉर्टकट मारतात आणि आराम करतात, प्रवाशांना वाऱ्यावर सोडतात. गेली तीन वर्षापासून प्रवाशांना वेठीस धरलं जातं. अर्ज विनंत्या करून, तक्रारी करून देखील जेव्हा हा प्रश्न सॉल्व्ह होत नाही हे लक्षात आल्यानंतर मग मी आता धाराशिव जिल्ह्याचे डी सी आहेत, डिव्हिजनल कंट्रोलर, विभागीय नियंत्रक यांच्या ऑफिस समोर आलेलो आहे. यांच्या कार्यालयामध्ये मी इथं चौकशी केली की डी सी आहेत का आता, तर मला सिक्युरिटीकडून सांगण्यात आलं की डिव्हिजनल कंट्रोलर जे आहेत, विभागीय नियंत्रक आता सध्या नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की ते सुट्टीवर आहेत. आज चोवीस तारीख आहे, चोवीस मे. आज या ठिकाणी मी त्यांना हा अर्ज देण्यासाठी आलेलो आहे की योग्य त्या रूटवरच वाहक आणि चालकांनी बसेस चालवल्या पाहिजे. आता आपण या ठिकाणी पाहूयात की विभागीय नियंत्रकामध्ये हा अर्ज घेण्यासाठी कमीत कमी कोणतरी संबंधित अधिकारी असेल, काउंटरला हा अर्ज रिसीव्ह करण्यासाठी कोणतरी असेल, हे आपण आज जाऊन बघूयात. धाराशिव जिल्ह्याचं एस टीचं विभागीय कार्यालय आहे, त्याच्या समोरून आपण आता विभागीय कार्यालयामध्ये चाललोय आणि भूम परांडा डेपो ज्या पुणे पिंपरी चिंचवडकडे जाणाऱ्या ज्या बस आहेत शहरात, पुणे शहरात आल्यानंतर पिंपरी चिंचवडकडे जाताना योग्य दिशेने मार्गक्रमण करीत नाहीत. त्यावेळी या संदर्भात वेगवेगळ्या तक्रारी वेळोवेळी दिलेल्या आहेत. भूम तालुका प्लेसवर किंवा त्या ठिकाणी आपण जर पाहिलं की डेपो मॅनेजर लेवलला याच्यावरती काही होत नाही, तेव्हा आपण विभागीय कार्यालयामध्ये आलेलो आहोत. आता इथं काउंटरला विभागीय कार्यालयामध्ये आपण पाहतोय हा अर्ज, हा जो अर्ज आहे, अर्ज द्यायचा आहे मला या ठिकाणी, पण अर्ज रिसीव्ह करायला देखील कोणी नाही. सिक्युरिटी दिसत आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आज सुट्टीवर लोक असतात, आज कुणीच नाही. अंधार दिसतोय, कुठल्याही ऑफिसमध्ये कुणी दिसत नाही, तर संबंधित व्यक्ती दिसत नाही. डिव्हिजनल कार्यालयामध्ये एस टीचं विभागीय कार्यालय आहे, त्या विभागीय कार्यालयामध्ये एक देखील या ठिकाणी माणूस नाही किंवा अर्ज रिसीव्ह करायला देखील नाही.
आपण पाहतो या ठिकाणी सगळा अंधार आहे, या ठिकाणी लोक कोणी दिसत नाहीत. हा अर्ज आता सामान्य माणूस या ठिकाणी जो काही द्यायला आलाय तो अर्ज द्यायचा कोणाकडे, हा मोठा प्रश्न आहे. विभागीय नियंत्रक या ठिकाणी नाही आहेत.
डी सी इथं बसतात ना वरती. हे महाराष्ट्र शासनाचं विभागीय कार्यालय धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्याअंतर्गत जे काही वेगवेगळे तालुके आणि डेपो येतात आगार, त्यांचं हे कार्यालय आहे. इथं बसतात का विभागीय कंट्रोलर? इथंच बसतात ना साहेब? हे भालेराव साहेब, विनोद कुमार साहेबराव भालेराव साहेब यांचं हे कार्यालय आहे. पिंपरी चिंचवड शहरातून म्हणजे पुणे जिल्ह्यातून मी या ठिकाणी आलेलो आहे अर्ज द्यायला. माहीत नव्हतं मला आज सुट्टी असेल किंवा काय, पण जसं सिक्युरिटी सांगतायत की दुपारनंतर ते सुट्टीवर आहेत आज चोवीस मे दोन हजार पंचवीस. अर्ज तर आता देता आला नाही एवढ्या साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून, परंतु नागरिकांची जी समस्या आहे, प्रवाशांची समस्या भूम पुणे पिंपरी चिंचवड या एस टी बसची, ती सुटायला पाहिजे एवढीच विनंती आहे.
आपण आता पाहिलं की एस टीच्या धाराशिव जिल्ह्याच्या विभागीय कार्यालयामध्ये आपण जाऊन आलेलो आहोत. आतमध्ये सगळे ऑफिसेस लावलेले आहेत आणि सिक्युरिटीचं म्हणणं आहे की आज हाफ डे असतो, बहुतेक शनिवारी हाफ डे असेल तरी देखील असं मला म्हणायचं की तरी देखील या ठिकाणी कोणीतरी अर्ज रिसीव्ह करण्यासाठी काउंटरला कोणीतरी असायला पाहिजे, काहीतरी व्यवस्था पाहिजे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी. जे नागरिकांचे तक्रार अर्ज येतात त्या तक्रार अर्ज दाखल करून घेण्यासाठी, रिसीव्ह करण्यासाठी कुणीतरी काउंटरला असायला पाहिजे होतं. परंतु एवढ्या मोठ्या विभागीय नियंत्रकाच्या कार्यालयामध्ये एकही अधिकारी नाही, एकही या ठिकाणी काउंटरवर संबंधित कुणी अर्ज रिसीव्ह करण्यासाठी क्लार्क दिसत नाही, ही एक खंत म्हणावी लागेल. Sangava न्यूज साठी विनय सोनवणे, धाराशिव.